नमस्कार, सुप्रभात सज्जन श्रोते हो. निरूपणाच्या पुढच्या पायरीवर जाण्यापूर्वी एक लहानसं निवेदन करतो आणि पुढील निरूपण सुरू करतो. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याजवळ देण्यासारखं काही नसतं, परंतु सतत आपणाला वाटत असतं आपल्याला काहीतरी देता आलं पाहिजे, लोकांना मदत करता आली पाहिजे. आता असं जेव्हा वाटतं तर देता येण्यासारखं आपल्याजवळ धन नाही, सत्ता नाही, ज्याला जायदाद म्हणतात ते नाही. तसे खरे तर आपण जात्याच गरीब आहोत अशी स्थिती असताना सुद्धा जेव्हा काहीतरी द्यावं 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 असं वाटतं तेव्हा परमेश्वर किंवा त्याची कृपा स्वाभाविकपणे अशा देऊ इच्छिणाऱ्यावर होते आणि अनेक अनेक चमत्कार जन्माला येतात. आणि त्यामधूनच तुकाराम महाराजांसारखे लोक खरं तर ते जात्या संपन्न होते, परंतु त्यांनी जी जमिनीची बोट खत होती ती कसणाऱ्याच्या नावे करून दिली. नंतर त्यांना दुष्काळाचा सामना करावा लागला. पत्नी किंवा एकंदर कौटुंबिक परिस्थिती विपरीत विपरीत म्हणजे त्यांना साथ देणारी नाही अशी होती. तरी सुद्धा त्यांनी निरपेक्ष भावाने भगवंताची सेवा केली आणि त्यांच्याद्वारे भगवंत कृपा जी त्यांना झाली त्यामुळे इतरांना त्यांनी तुकाराम गाथेसारखा अप्रतिम ग्रंथ सर्व समाजाला त्यांनी अर्पण केला. अशा अर्थी आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे निरपेक्ष जीवन, निरपेक्ष जीवन. आणि त्याच्या पुढे एक पोट शीर्षक आहे निरंजनी आम्ही बांधियेले घर. निरपेक्ष जीवन अर्थात निरंजनी आम्ही बांधियेले घर. आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे निर निरपेक्ष जीवन अर्थात निरंजनी आम्ही बांधियेले घर. आता तुकारामांच्या गाथेत बत्तीसशे एकावन्न क्रमांकाचा जो अभंग आहे तो वाचतो, म्हणजे याचं रहस्य आपणाला उलगडेल. निरंजनी आम्ही बांधियेले घर, निराकारी निरंतर राहिलोसे, निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही, तुका म्हणे आम्हा नाही अहंकार, झालो तदाकार नित्यशुद्ध. बत्तीसशे एकावन्न क्रमांकाचा हा अभंग आहे. त्याचा अर्थ असा आहे, ज्या ठिकाणी दृश्याकार विश्व नाही, ज्या ठिकाणी विश्वाला दृश्य आकार नाही अशा शुद्ध ब्रह्माच्या निराकार निर्मल स्वरूपी म्हणजे निरंजन स्वरूपी आम्ही घर बांधून निरंतर वास्तव्य केले आहे. तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे की जे निर्मल परब्रह्म आहे तिथे कुठलाही दृश्याचा भास आभास नाही, अशा निराकार निर्गुण स्थितीतच निरंतरपणे आम्ही वास्तव्य करतो, अशा अर्थी निरंजनी आम्ही बांधिले घर असं तुकाराम महाराज म्हणत आहेत. ज्या ठिकाणी विश्वाभास नाही त्या ठिकाणी समरस होऊन अखंड ऐक्य स्थितीस आम्ही प्राप्त झालो आहोत. तिथे विश्वाचा आभास विश्वाचा भास नाही म्हणजे विश्व जे आहे ते आभासी आहे, त्या अर्थाने विश्व नाहीच अशी जिथे स्थिती आहे अशा शून्याकार स्थितीमध्येच आम्ही अखंड ऐक्यरूप पावलो आणि त्या शून्यामध्ये त्या निरंजन म्हणजे पवित्र स्थानीच आम्ही आमचं असणेपणाचं घर बांधलं आणि आम्ही तिथेच वस्तीस आहोत. तुकाराम महाराज म्हणतात असे आम्ही तद्रूप होऊन म्हणजे चैतन्याशी एकरूप होऊन निर्मल अविनाश झालो आहोत करिता म्हणजे त्या कारणाने आमच्या ठिकाणी अहंकार नाही. म्हणून निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकारी निरंतर राहिलोसे, निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही, तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्यशुद्ध. बत्तीसशे एकावन्न क्रमांकाचा अभंग. ज्या ठिकाणी दृश्याकार विश्व नाही अशा शुद्ध ब्रह्माच्या निराकार निर्मल स्वरूपी आम्ही घर बांधून निरंतर वास्तव्य केले आहे. ज्या ठिकाणी विश्वाभास नाही त्या ठिकाणी समरस होऊन अखंड ऐक्य स्थितीत आम्ही प्राप्त झालो आहोत. तुकाराम महाराज म्हणतात असे आम्ही तद्रूप होऊन निर्मल अविनाश झालो आहोत करिता म्हणजे त्यामुळे आमच्या ठिकाणी अहंकार नाही. आता संत सुरीना पुसत पुसत जसे ज्ञानेश्वर नामदेवांना पुसत पुसत तुकाराम पुढे गेले, तसे तुकारामांसारख्यांची वाट पुसत तुकारामांनी जी वाट चोखाळली आहे ती पुसत पुसत हा किंचित नारायण सुद्धा तसाच कसा पुढे गेला याची अनुभूती या पुढील अभंगात पहा. निर्गुण निराकार मी तिऱ्हाईत. मेघवृष्टीच्या पान सहासष्ट सदुसष्ट वर किंवा आत्मोपनिषदच्या पान सदतीस वरती हा अभंग आलेला आहे. निर्गुण निराकार मी तिऱ्हाईत. आता जसं पांडुरंगाजवळ तुकाराम दया भागतात तसंच त्या ब्रह्मदेवाजवळ त्या परब्रह्माजवळ हा नारायण विनंती करीत आहे. ती विनंती अशी आहे, त्या काव्याचं शीर्षक आहे निर्गुण निराकार मी तिऱ्हाईतो.
आता ते काव्य पहा. देवा मज देई हेची वरदान, एक देव केशव घेई सदा नाम, निंदास्तुती यासी नसावा तो वाव, अलक्षून राही मान अपमान, उच्च नीच तैसे सान आणि थोर, जय पराजय सारा इंद्रियांचा जोर, सत्व रजतम त्रिगुणांचा भार, कशास वागवू व्यर्थ वडिवार, कुणा लाभे लक्ष्मी कुणा सरस्वती, कोणी धनपती कोणी वाचस्पती, मज नाही आता उरली आसक्ती, अंतःकरणी केवळ केशवाची भक्ती, सगुण साकार भ्रमाचा आकार, देवाजीने मांडीला लीलेचा बाजार, मी नच तेथला आता गिराईक, निर्गुण निराकार असे तिराईत. म्हणजे अर्थ स्पष्ट आहे. हे भगवंता, हे परब्रह्म स्वरूपा, हे आत्मरूपा, मला असं वरदान दे की तुझंच चिंतन केशव नामे, विष्णू नामे किंवा वेगवेगळ्या नावाने केवळ तुझंच निर्गुण निराकार परब्रह्माचंच चिंतन माझ्या मुखामध्ये मनामध्ये राहो. आणि निंदा आणि स्तुती या दोन विभिन्न गोष्टींसाठी माझ्या अंतःकरणात वाव नसावा, रिघाव नसावा किंवा जागा नसावी. त्या कारणाने मान आणि अपमान या दोघांना दुर्लक्षून किंवा त्यांच्याकडे लक्ष न देता मी केवळ तुमच्या ध्यानचिंतनात मग्न असावे. उच्च नीच, लहान थोर, जय पराजय ह्या सर्व भेदकारक ज्या भावना आहेत त्या दुसऱ्या तिसऱ्या काही नसून इंद्रियांना महत्व दिल्यामुळे इंद्रियाद्वारे निर्माण होणारा उच्च नीच, लहान मोठा, जय पराजय हा सर्व भ्रामक खेळ आहे. इतकंच नव्हे तर सत्व रजतम हे त्रिगुण सुद्धा खऱ्या अर्थाने भारभूत म्हणजे ओझे आहे. आणि असा हा त्रिगुणांचा भार व्यर्थ भार किंवा त्यांचा त्रिगुणांचा व्यर्थ बडीवार, त्यांचा जोर मी मानत नाही. कुणाला लक्ष्मी लाभते तर कुणाला सरस्वती प्राप्त होते, कोणी धनपती होतो, कोणी वाचस्पती होतो, परंतु लक्ष्मी सरस्वती, धनपती, वाचस्पती यामध्ये मला मुळीच रुची उरली नाही. आता मला कुठल्याही तऱ्हेची आसक्ती नाही. मी केवळ केशवाच्या भक्तीमध्ये म्हणजे निर्गुण निराकाराशी निर्गुण निराकार होऊन अभेदत्वाने नांदत आहे. कारण सगुण साकार हा केवळ भ्रमाचा आकार आहे. सगुण साकार विश्व हे भ्रामक आहे, तो भ्रमाचा भोपळा आहे. आणि देवाजीने त्याची लीला, त्याची क्रीडा म्हणून हे सगुण साकार विश्व ते प्रत्यक्षात अस्तित्वात नसूनही असल्यासारखे वाटते, हे अशाश्वत विश्व देवाजीने म्हणजे निर्गुण निराकाराने आपल्या लीलेने निर्माण केले आहे.
जरी निर्गुण निराकाराने त्याच्या लीलेतून हा भ्रमाचा बाजार निर्माण केला असला तरी निर्गुण निराकाराच्या मायेला मी बळी पडत नाही. अशा अर्थाने निर्गुण निराकाराच्या सगुण साकार लीलारूपी बाजारातला मी गिऱ्हाईक नाही, ग्राहक नाही. माझं सगुण साकाराशी काहीच देणं नाही, देणं घेणं नाही. मी निर्गुण निराकार आहे, म्हणजे सगुण साकार बाजारामध्ये मी तिराईत आहे, म्हणजे सर्वांपासून वेगळा आणि अतिविशिष्ट, खरं तर निर्मल परब्रह्म म्हणूनच मी आहे. म्हणून देहात दिसणारा, वाटणारा, भासणारा परंतु विदेही चैतन्यरूप ब्रह्मच अशा करती तिराईत किंवा आगळा वेगळा मी आहे. असा हा मनाचे न मन अमन परमशांत झालेला साधक फुटक्या मटक्यासार फुटक्या मडक्यासारखा असतो. फुटकं मडकं नाही काही धरित, नाही काही भरित, परी केवळ असते आम्ही फुटके मडके, आम्ही फुटके मडके. म्हणजे फुटकं मडकं त्याच्यात काही धरावं म्हटलं तर धरता येत नाही, भरावं म्हटलं तर भरता येत नाही, फक्त दिसायपुरतं असतं, पण तू प्रत्यक्षात काहीच काम करीत नाही. तशा अर्थाने देहरूपात जरी आम्ही तुम्हाला दिसलो तरी आम्ही फुटक्या मडक्यासारखे आहोत. आम्ही काहीही परिग्रह करत नाही, कुठलाही संचय करत नाही, काही आम्ही भरत नाही, परंतु काही नसूनही असते ऐसे आम्ही फुटके मडके. परंतु काही नसून सुद्धा असण्याची कला म्हणजे देण्यासारखं काही नसून सुद्धा आपल्यातून तत्वज्ञानरूपी प्रवाह देण्याचा जो सार्थ विश्वास आम्हाला आलेला आहे, त्याचं कारण केवळ आणि केवळ जसं पूर्वसुरींची वाट पुसत पुसत तुकाराम महाराज पुढे आले, तसे तुकारामांची गाथा वाचत वाचत आम्ही सुद्धा पुढे आलो. सारांश, संतांची वाट जर आपण धरली तर संतांसारखेच आपण जरी देण्यासारखे काही पात्र नसले तरी सुद्धा आपल्या फुटक्या पात्रामध्ये, आपल्या फुटक्या मडक्यामध्ये बुद्धिरूपाने, ज्ञानरूपाने निरपेक्ष जीवनाची जी कला अवगत होते ती कला आपण लोकांना देऊ शकतो आणि निरपेक्ष जीवनाचं महत्व लोकांना पटवून देऊ शकतो. म्हणूनच निरपेक्ष जीवन अर्थात निरंजनी आम्ही बांधियले घर या निरूपणावर आपण सर्वांनी नीट चिंतन करा. आपणालाही जर आस्था असेल, प्रेम असेल तर आपण गरीब का श्रीमंत, आपण उच्च का नीच, आपण वरच्या वर्गातले का खालच्या वर्गातले याचा काहीच प्रश्न निर्माण होत नाही. आपण जसे असतो तसेच परमेश्वर रूपाने, निर्गुण निराकार रूपाने, खऱ्या अर्थाने ज्ञानाच्या श्रीमंतीने भरलेला असतो. ही ज्ञान श्रीमंती जी आपली आपल्यात आहे तिचा उलगडा व्हायचा झाला तर सगुण साकार आणि देहाकार जो आहे तो टाकून त्या पलीकडे जे आहे तिकडे जर आपलं लक्ष गेलं तर पलीकडच्या ठिकाणी जसा तुकाराम पोचला तसे तुम्ही आम्ही परेच्याही पार पलीकडे जाऊ शकतो आणि आपलं मूळ जे निर्गुण निराकार परंतु अति श्रीमंत अति व्यापक विश्वरूप आहे ते आपण पाहू शकतो, त्याचं ज्ञान इतरांना देऊ शकतो आणि आपल्यासारखे करीती तत्काळ या पद्धतीने आपणही अत्यंत सच्चे विष्णुदास असू शकतो. याचा बोध जर आपण आपल्या आजच्या निरूपणात घेतलात तर या निरूपणाला सार्थ सार्थकता प्राप्त होईल. धन्यवाद असतो. शुभप्रभात, शुभ दिन.